हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आज 5 वाजल्यापासून व्हिडिओ सुरुवात केली. आज दिवसभर काही शूट केलं नाही. आज बाजार होता. आज शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता मला पिऊसोबत. खूप दिवसापासून मी गाणं सिलेक्ट करून ठेवलं होतं, पिऊ कधी येईल, कधी येईल, कधी मी तिच्यासोबत व्हिडिओ करेल म्हणून. पण आज तो योग आलाय, कारण 8 दिवसापासून आम्हाला नादी लावलं होतं, आज येते उद्या येते, आज येते उद्या येते, पण ते काही यायचं लवकर नावच घेत नव्हते. मी म्हटलं आता मी जे व्हिडिओ काढलाय तर तो होणार नाही करणं, पण आले. आणि आज म्हणजे प्रत्येकाने एक एक सामान आणले, तर ते चौघी जणीनं बसायचं आणि इकून एकीला द्यायचं.
अजून एक नाही तुझं तीनच आहे की पिशव्या.
तर तसा ट्रेन निघालाय आता नवीन, त्यामुळे ह्यांनी पण ठरवलं होतं की आम्ही पण करणार. आम्ही चौघीत पण केलं असतं, आम्हाला मोठ्या मोठ्या वस्तू घ्याव्या लागल्या असत्या, पण आम्ही काही तसलं आणलं नाही आणि आम्ही काही सगळे एकत्र आलो नाही, त्यामुळे आमचं राहून गेलं. आता पोरींचं चालू आहे करायला. आज बाजारात बाजार केला, एक जणीनं आणलं होतं, एक जणीनं राहिलं होतं.
इकडे.
तर कालवा तीच चालू आहे त्यांचा.
हा, ये इकडं.
माझा आवाज बसलाय जरा, थोडा पाण्याचा बदल झाला, जरा थोडं टेन्शन यायला लागलं. कशाचा लोड जर पडला का मला लगेच आवाज बसतो माझा, माहीत नाही कशामुळे होतंय तसं.
आताच नाही, नंतर द्यायचं व्हिडिओ काढ.
तर मित्र म्हणते लग्न आहे तर माझं कसं होईल काय माहिती.
तुला मांडीवर यायची. इथं बस, इथं इथं शांत बसायचं इथं. इथं शांत बसायचं.
तर चला, एकीनं ब्रासलेट आणलं, एकीनं टिकल्याचे पॉकेट आणले, एकीनं पिनं आणलेत आणि एकीनं काय आणले, बॉडी लोशन आणले, चौघीनं चार.
द्यायचं दीदीला. इथं शांत बसायचं. दीदीकडे जायचं. दीदीच्या इकडे. दीदीचं आहे, दीदीचं. अगं
तर चला आता त्यांचा व्हिडिओ
अगं मी देते की बाळा.
ही नाही, ही द्यायचं आता.
करायचा आहे मला.
अगं दिते दीदी
आमच्या पिऊचा लय कालवा असतोय, मध्ये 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 कालवा असतोय पिऊचा आमच्या.
अगं बाळा, मी देणार आहे ग, थांब जरा. अगं द्यायचंय.
हे बघा चालू आहे ह्यांचं सामान काढायला.
ए
पिऊ रडू नकोस, आमच्या पिऊचाच लय कालवा असतोय खरं तर.
ही द्यायचं
बरं, ही आम्हाला द्यायचं तू आणि आम्ही ही एक तुला आणि ती एक देणार.
ए, आदिती ये ना पटकन.
पिऊन ब्रासलेट आणले, ह्याच्या पायी मी म्हणलं होतं आधी तयार व्हा.
ती तुझा बॉक्स घे.
कसंही कुणी वाजता वाजती चालू आहे. माझ्या मागं गिरायक होतं सकाळपासून, मी त्याच राडत होते, पण यांनी यांची पण तयारी केली नाही, माझ्याच वाट बघत बसल्या कधीपासून झालं.
टोक दिदी आली.
अगं बाळा, हो की दीदी देते.
हा हा, द्या चला.
झाला आता बसल्यात
पिऊ दिदी देते
थांबा थांबा थांबा,
सगळ्या जणी.
अगोदर.
ए ती काढून ठेव.
ए, अगोदर पिऊला द्या. चला शिवान दिदी, तू स्टार्ट कर.
थांबा, काढू द्या. ठीक आहे. नाही अगं, असं कोणतरी धरा ना व्हिडिओ अगं.
हा चला चला चला, मी करते मी
हो, वरण राहिलं इकडं.
मम्मी आडवा करायली.
करते, तुम्ही काढा सह्या कर, तुमच्या तुमच्या समोर सामान काढून ठेवा.
झालंय, काढलंय, तुझंच राहिलंय.
हा ठेवा, तिचं राहिलंय ना काढायचं. हा आधी तिनं काय काय काय. हा हा चला आता मी यांचा व्हिडिओ करते आता.
अगं उभा करायचं असतं ना असं असं. ए काय हात करून बसली?
काय काय आणलंय बघा आता ह्याने.
हिचं मॅचिंग मॅचिंग झालं एकदम.
<laughs> बॉडी लोशन एक जणीचं. हा
राहू दे राहू दे, नंतर दे, नंतर देता येईल.
अगं हात लावतो खाली. ब्रेसलेट हुकायला पाहिजे ना मग मस्त.
हां, बघा चौघी जणीचं, चौघी जणीनं काय काय आणलंय तर एक जणीनं टिकल्याचं पॉकेट आणले, एक जणीनं काय आणलंय का बॉडी लोशन आहे का, एक जणीनं ब्रासलेट घेतले आणि एक जणीनं टिकल्याचे पॉकेट घेतले.
सगळीकडे टाकायचं, आपण उचलायचं. धर, फोटो साईड करून टाक. टाक. सगळे टाकायचं.
चौघीचं चार झाला.
असं टाकायचं, आकुटला असं उचलायचं.
चहाचा टाईम झाला आता. एकच व्हिडिओ केला तर दबून गेला लगेच. दोन व्हिडिओ केलेत, एक इंस्टाला केला आहे आणि एक आज माझ्या आपल्या यूट्यूबला केला आहे आणि एक असा साधा, म्हणजे यूट्यूबला दोन केले, एक आडव्यात आणि एक उभ्यात. एवढ्याच व्हिडिओमध्ये दमून गेले लगेचच. लगेचच चहाचा टाईम झाला यांचा.
फोटो काढायचा आता.
हां, आता फोटोशूट करायचा यांना, कारण पुढच्या महिन्यात, त्या महिन्यात शिवानीचा आणि रागिनीचा दोघीचा बड्डे असतो सोबतच, म्हणजे एकामागे एक असतो, एकीचा 2 तारखेला आणि एकीचा 3 तारखेला. त्यामुळे त्यांचा फोटोशूट करायचा होता, कारण वर्षाला जेव्हा पण रागिनी दीपावलीला येईल ना तर तेव्हा ती फोटोशूट करून जाते. का तर हिचा बड्डे असला का शिवानीने ठेवायचा, शिवानीचा बड्डे असला की तिने ठेवायचा, अशा हिशोबानं. तर त्यामुळे इथं बोलणं चालू होतं. इथं कालवा खूप येत होता आणि चहाची पार्टी चालू होती आमची. चहा, कोणाला पाव, कोणाला टोस्ट, कोणाला बिस्किट, काही काही चालू होतं आमचं. तर चला, इथं पिऊ माझ्याजवळ कसलीच येतच नव्हती, आज कशा तरी जवळ आली होती थोडीशी.
अगं त्या दिवशी बी तसंच म्हणली की एवढा मोठा होता.
काय काय बाजार केलाय तर बघा, कप किती छान आहे ते.
हो.
ते मस्त आहेत. ती कप लई मोठे मोठे व्हायला लागले चहा द्यायला, त्यामुळे आज हे कप आणलं.
किडा माझ्या अंगावर.
मस्त आहेत कप, असले कप टिकत नाहीत त्यावर तर, पण कोणी आलं गेलं लागतं तर. हा बोल की कप, त्यामुळं.
ए लसूण कुठे रे तिथं बघ का.
आणि हा बघा, हा एक तांब्या
तिथं लसूण आहे का बघ. तिथं नाहीच म्हणणार खाली तिला सोडायचं.
देवाचा. याच्यापेक्षा मला छोटा पाहिजे होता, पण छोटा काय मिळाला नाही, त्यामुळे मग हेच साईज आणली.
एवढं लसूण टाकलं.
किती छान आहे. पहिला आहे ते मोठा आहे, हे तांब्या छान आहे, छोटासा पाणी घालायला वगैरे सोपं पडतं, त्यामुळे हा आणलाय. छान आहे बघा,
तिथं 6-5 वाजले, स्वयंपाकाला चालू.
जास्त मोठा नाही काही नाही, छोटा एक छोटासा तांब्या पाणी बसते.
झोप झोप झोप.
आणि आता पिहूचे कपडे दाखवते, रागिणीची साडी आणि आदितीचा ड्रेस.
सोल ना, सोल ना.
हा पिहूचा हा ड्रेस सगळ्याला कलर सेम सेम आला, फक्त पिहूला कलर वेगळा आलाय.
मावा पिऊ दाखव ना. पॅन्ट.
हां, पॅन्ट ओढणी. आजचा बाजार आहे.
ओढणी मी टाकली.
हां हां, हे ओढणी. माऊची साडी, साडीचा सेम कलर असंच आहे.
पिऊ इकडे.
हातात घे साडी, पदराकडून दाखव.
ती टाक लागते.
हे बघा साडी छान आहे. साडी घ्यायचं काय नक्की नव्हतं, नगोय नगोय चालू होतं. पिहू किती वाजवायला लागली. पिहू तुझा चप्पल बघू. आमच्या पिहून चप्पल घेतलाय बघा, चप्पल
पिऊ, तुझा ड्रेस आण पिऊ. मला आवडला म्हणा.
चप्पल छान आहे का तुझा?
ए पिवडे,
तुला आवडला होय?
म्हणून मी घेतला म्हणा.
तुला आवडला चप्पल? बघू दे, दाखव कसला आहे बघू. ये इकडे, इकडे ये.
वाजवायचं नाही.
बघा पिहू कशी वाजवायला लागली आमची, चप्पल घालून सगळ्या घरामध्ये फिरायला लागली.
हा बघू. हा हा, माझा ड्रेस बघा म्हणा.
माझा
एक एक दाखव, एक एक दाखव, एक एक दाखव. पॅन्ट दाखव, तुझा स्टॉप दाखव. हा दाखव एक एक. हा ड्रेस दाखवते म्हणा, तुम्ही बघा म्हणा माझा ड्रेस. हा असा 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 दाखव, असा असा काढ, एक एक काढ ना.
मला घालायचं.
तुला घालायचे होय? हा बरं घालू तुला इकडे. मग एक एक घाल ना, एक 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 एक. हा बघा ही पॅन्ट, हा स्टॉप वरचा. पिऊ हे दाखव, तुझ्या अंगाला लाव हे. इकडं ये इकडं.
असं धर बाळा. थांब, मी धरते. सोड, पटकन पटकन पटकन.
आणि ही जाळी. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये एडिटिंग करण्यासारखं असं काहीच नव्हतं, कारण जास्त तर मीच बोललेली होते आणि ह्या म्हणजे ह्यातला आवाज घालवण्यासारखा तर कुठलाच नव्हता ह्या व्हिडिओमध्ये. समोरासमोर बोलल्यासारखाच होता, त्यामुळे इथला कुठलाच आवाज मी ह्यावेळेस कट केलेला नाही आहे. फक्त एवढाच आवाज कट केला आहे का तर इथं पिऊ खूप चिरकत होती ड्रेस घालच म्हणून, कारण तिला नवीन ड्रेस बघितला ना तर तिला म्हणजे नको वाटतं ठेवायचं की कधी अंगातला ड्रेस माझ्या काढीन आणि कधी नवीन ड्रेस घालणार असं होतं. त्यामुळे मी इथला फक्त आवाज कट केला आहे. आणि तर रागिणीची आता जेव्हा ते उद्या जाईल ना तर तेव्हा साडी ती नेसेलच, नेसल्याच्या नंतर अजून भारी वाटेल. पार्टीवेअर साडी घेतली होती, कारण काटापदराच्या साड्यांचा खूप बोर झाली होती तिने साड्या घेऊन काटापदराच्या. चला आता 7 वाजा केलेला आजचा, आता करायचं स्वयंपाक, स्वयंपाकाला जायचं आता लसूण सोलायला चालू आहे. तर चला आता आमची पिऊ तर काय चप्पल सोडत नाही. काय देऊ? हां खडू मागते सारखं, खडू मागताय, नको देऊ तिला आता.
काय
माव माव.
ओ ग काय देऊ? काय म्हणते का?
काय पाहिजे? खडू अजून दे.
नाही आता खडू संपला, आता संपला, आता पिल्लू खडू संपला आता खडू. चला आपल्याला स्वयंपाक करायचे ना आता.
उचलून घे म्हणा मावला.
काका गेले भाजी आणायला, भाजी करायची का आता?
बोल.
काका गेले बाहेर. काका तुला काय खायला आणायचं म्हणून विचारत होते पिऊ.
खाली बस ना, खाली बस ना.
काय आणायचं होतं तुला? काय आणायचं होतं खायला?
कॅडबरी.
हा
मावच्या काकांना. हा सांगू यामध्ये काका मला येताना कॅडबरी आणा म्हणा.
ये इकडे.
म्हण.
कॅडबरी आणायची तुला? कॅडबरी आणायची का तुला? सांगायची काकाला?
सांग, कॅडबरी आणा म्हणा.
हां हां सांगा मग काकाला मला कॅडबरी आणा म्हणून.
म्हण.
Happy birthday to you.
Happy birthday to you. होय, तुझा हॅपी बर्थडे आहे का?
काय वाजव.
हा
तुझा बर्थडे.
मावची पिगी पिगी मावची.
नका नका आता. चला टाटा कर, टाटा कर. स्वयंपाक करायचे म्हणून आम्हाला आता. हां
आम्हाला सोप्या करायचं
असं
स्वयंपाक करायचे आता आम्हाला, भाजी करायची, भाकर करायची.
आहे, सोपाई करायचं आहे, भाकरी करायचं आहे.
हां काका आलेत म्हणा, काका आलेत म्हणा.
काका आले.
नाही तर आम्हाला दुसरा स्वयंपाक करायचा होता म्हणा, आम्हाला मंचुरियन करायचं होतं म्हणा, मंचुरियन
कर ना.
बंगलाला बंगलाला.
करायचं होतं म्हणा आम्हाला. तर चला आता tata bye Bye.
Tata bye.
<laughs>